हा व्हिडिओ मी यासाठी बनवते, माझ्या आयुष्यामध्ये गेलं एक वर्ष इतकं काय वाईट काळ गेला, आज मला त्याची आठवण होती. एक वर्ष होतं आहे, गेल्या वर्षी ह्या महिन्यामध्ये मी इतके आजारी होते आणि अशा परिस्थितीमध्ये माणसाला सतत वाटतं कुणी ना कुणीतरी आपल्याजवळ असावं. आणि खरोखरच या परिस्थितीमध्ये मला स्वतःवर माझा भरोसा नव्हता की मी जगल की वाचल की मरल. पण मी माझ्या मनाने ठरवलं, मृत्यू जरी आता आला तरी एक ना एक दिवस अटळ आहे, पण आता मागं नाही हटायचं. मृत्यूला सुद्धा तयार झालं पाहिजे. मृत्यूला घाबरलं तर आपण अजूनच आपल्याजवळ येतं. त्यामुळं कितीही संकट आलं तरी हसत खेळत जीवन जगायचं हेच मनाने माझ्या ठरवलं.